एक जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम, शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रममध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, palkmntri असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, तीनशे गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजून सुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज राधानगरीच्या या आमच्या सन्माननीय चौगुलेंच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत, आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत, सन्मान्य तहसीलदार आहेत, आपले तालुका उपविभागीय अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत, सर्व कृषी क्षेत्रातले, सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भाताची रोप लावण, वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडंसं शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे, अशा पद्धतीचा आजचा हा प्रक-, आजचा हा अभिनव असा प्रयोग आहे. आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावाले, त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे.
किंवा बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांना काय आश्वासन?
शेती आणि शेतकऱ्यांच्यासाठी अतिवृष्टीच्यामुळं जे काही नुकसान होईल त्या नुकसानीसाठी सुद्धा आपले जे अतिवृष्टीसाठीचे नियम आहेत त्या नियमांप्रमाणे शासकीय जी आर आहेत, तात्काळ त्याचे पंचनामे होतील. पंचनामे होऊन त्याला जी काही मदत मिळायला पाहिजे ती मदत देण्यामध्ये शासनाच्या वतीनं सर्व यंत्रणा कामाला लागलेत. जिथं जिथं आता विशेषतः काल सुद्धा पेपरला आपण वाचलं असेल की सात ठिकाणी पडझड झालेली आहे घरांची, घरांची पडझड असेल, शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं असेल, त्याचे पंचनामे करून ज्या ज्या पद्धतीचे शासकीय जी आर आहेत त्या जी आर प्रमाणे सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईची तरतूद सुद्धा आपण शासनाने केलेली आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.